याच्यामध्ये असं झालंय की लोकांना पूर्वीच्यापेक्षा आत्ता या निवडणुकीमध्ये ठोस भूमिका घ्यायला आवडणार आहे, जशी लोकसभेला लोकांनी घेतली.
संभाजीराजेंचं नेतृत्व त्याकडे तुम्ही कसं पाहता? या तिसऱ्या आघाडीमध्ये हे नेतृत्व कुठे कुठे त्या तिसऱ्या आघाडीला फायदा करून देऊ शकतं?
संभाजीराजेंना स्वतःची ओळख तयार करायची आहे, पण ते त्यांची ओळख तयार करत असताना जी ताकद त्यांची पूर्वी होती 2017च्या आधीची, ती ताकद आत्ता तितकीशी राहिली नाही.
Raju Shetti यांचं राजकारण सुद्धा गेल्या काही वर्षातलं आपण पाहिलं तर खूप डळमळीत आणि ते स्वतःही अस्वस्थ आहे.
राजू शेट्टींच्या बाबतीत दोन गोष्टी घडल्या. एक, त्यांची आंदोलनं नंतर नंतर ही शेतकऱ्यांचं नुकसान करणारी ठरतायत की काय, अशी एक चर्चा सुरू झाली. दुसरी गोष्ट, जे सहकारी त्यांनी विश्वासाने मोठे केले ते सहकारी नंतर एक एक करून सोडून गेले.
या तीन नेत्यांमधनं Bachchu Kadu यांचं नेतृत्व हे वरचढ दिसतं, कारण आपण कुठेही जा.
हो, या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं असणार आहे, उद्याच्या या निवडणुकीमध्ये पूर्वीच्या सारखं प्रादेशिक अस्मितेवर आघाडी चालेल का, का त्या त्या नेत्याच्या ताकदीवर आघाडी चालेल का, की खरोखर असा मतदार आहे की ज्याला दोन्ही महत्वाच्या राजकीय आघाड्यांचा वीट आलेला आहे, म्हणजे Maha Yuti आणि Mahavikas Aghadi या दोघांचा वीट आलेला असा किती मतदार आहे Maharashtra मध्ये की जो ह्या तिसऱ्या आघाडीकडे आकर्षित होईल, हा फार मोठा प्रश्न आहे.
Maharashtra मध्ये तिसऱ्या आघाडीची तयारी Raju Shetti, Bachchu Kadu आणि Sambhaji Raje यांनी सुरू केली. पूर्वी शेतकऱ्यांचे नेते आणि स्वाभिमानी संघटनेचे पूर्वीचे नेते रविकांत तुपकर यांनीही तिसऱ्या आघाडीची घोषणा केली होती. पण तिसऱ्या आघाडीमध्ये रविकांत तुपकर असतील किंवा नाही हे माहीत नाही, पण तुर्तास तरी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी मात्र तिसऱ्या आघाडीला टाळलेलं आहे. Maharashtra त ही तिसरी आघाडी महायुतीला धक्का देईल की महाविकास आघाडीला, यावर आपण चर्चा करणार आहोत. फ्री प्रेस जर्नल या इंग्रजी वर्तमानपत्राचे राजकीय संपादक रविकिरण देशमुख माझ्यासोबत आहे. खूप स्वागत आहे आपलं. तिसऱ्या आघाडीचं भविष्य Maharashtra त कसं आहे?
एरवी कसं असतं की सर्वसाधारण निवडणुकांमध्ये रिजनल ॲम्बिशन म्हणजे प्रादेशिक अस्मिता जी असते त्याला प्रोत्साहन देणाऱ्या काही संघटना असतात, काही पक्ष असतात, मग ते विदर्भातले असतील, मराठवाड्यातले असतील किंवा मुंबईतले असतील किंवा कुठले, त्यांचा एक छोटा ग्रुप तयार होतो. किंवा ज्या पक्षांना मोठे पक्ष विचारत नाहीत किंवा ज्यांचं त्यांच्याशी सूत जमत नाही, परंतु त्यांची ताकद ही एखाद्या जिल्ह्यापुरती, दोन जिल्ह्यापुरती किंवा एखाद्या प्रादेशिक लेवलची असते, तर ते लोक तिसरी आघाडी बनवतात. असं साधारणपणे गणित आहे. आधीच्या आघाड्या आपण महत्त्वाच्या पाहिल्या तर गेल्या काही दिवसामध्ये आपण MIM आणि प्रकाश आंबेडकरांची आघाडी पाहिली. त्याच्या आधी पण डावे पक्ष मिळून काही एखादी आघाडी बनवायचे, शेकाप बनवायचं, जनता पक्ष त्याच्यात असायचा. मग प्रत्येकाची ताकद ही विभागलेली असायची, म्हणजे शेकापची ताकद काही पॉकेट्समध्ये, जनता पक्षाची किंवा जनता दलाची ताकद काही पॉकेट्समध्ये. या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं असणार आहे उद्याच्या या निवडणुकीमध्ये पूर्वीच्या सारखं प्रादेशिक अस्मितेवर आघाडी चालेल का, का त्या त्या नेत्याच्या ताकदीवर आघाडी चालेल का, की खरोखर असा मतदार आहे की ज्याला दोन्ही महत्वाच्या राजकीय आघाड्यांचा वीट आलेला आहे, म्हणजे महायुती आणि Mahavikas Aghadi या दोघांचा वीट आलेला असा किती मतदार आहे Maharashtra मध्ये की जो ह्या तिसऱ्या आघाडीकडे आकर्षित होईल, हा फार मोठा प्रश्न आहे. म्हणून याच्यामध्ये एक मला जे दिसते व्यक्तिशः मी तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये असं झालंय की लोकांना पूर्वीच्या पेक्षा आत्ता या निवडणुकीमध्ये ठोस भूमिका घ्यायला आवडणार आहे. जशी लोकसभेला लोकांनी घेतली की आम्हाला अमुक एक गोष्ट हवी आहे किंवा आम्हाला एखादी गोष्ट नको आहे, आम्हाला हे मान्य आहे किंवा आम्हाला हे मान्य नाही, ही ठोस भूमिका घेऊन जर मतदार आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये जर उतरणार असेल तर मात्र तिसऱ्या आघाडीच्या भवितव्याविषयी मला शंका वाटते.
बरोबर. बरं, Bachchu Kadu हे महायुतीतले नेते, पण महायुतीला वारंवार अंगावर घेताना आपल्याला पाहायला मिळतात आणि दुसरीकडे त्यांचे महायुतीच्या नेत्यांसोबतचे संबंध काही संपलेले नाहीत. कधी ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत भेटतात, कधी गरजेनुसार देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेटतात. इकडे राणा आणि त्यांचं राजकीय युद्ध ते अजूनही लोकसभेपासून सुरुवात झाली तसेही ते आहेच आणि ते अजून विधानसभेपर्यंत कायम आपल्याला दिसत आहे. मग अशा वेळी या तिसऱ्या आघाडीतल्या बच्चू कडूंची भूमिका ही कणखर राहील का, किंवा ती महायुतीला पूरक राहील की महाविकास आघाडीला धक्का देणारी असेल?
बच्चू कडूंनी अचलपूर मतदारसंघ सुरुवातीपासून आपल्याकडे ठेवलाच आहे गेल्या काही टर्मपासून. नंतर नंतर त्यांनी थोडासा विस्तार केला आणि प्रहार ही संघटना युवक आणि त्यातल्या त्यात अपंग म्हणजे दिव्यांग म्हणतो आपण त्यांना, सॉरी दिव्यांग किंवा आणखी इतर घटकांना आकर्षित करेल असं काम त्यांनी केलं. बेरोजगारांना त्यांच्या मागण्यांविषयी संवेदना दाखवणं असेल, त्यामुळे बच्चू कडूंची ही ताकद बघून महायुतीला असं वाटलं की त्यांना आपल्याला सोबत ठेवणं आवश्यक आहे आणि त्यांच्याकडे एक दोन आमदार आहेतच, ते आवश्यक मानून त्यांना ठेवलं. पण बच्चू कडूंना जेव्हा आपला पक्ष विस्तृत करायचा आहे तेव्हा ते बाकीच्यांना आवडत नाही, कारण बच्चू कडूंचा पक्षाचा विस्तार झाला की इतरांचा संकोच होतो. त्यामुळं आघाडीमध्ये असताना ती एक मोठी अडचण असते. पक्ष म्हणून ते हवे असतात, पण तू पक्षाचे विस्तारक म्हणून ते नको असतात, कारण पक्षाचा विस्तार झाला की मोठ्या पक्षांसाठी ती अडचणीची बाब ठरते. म्हणून तो जो मगाशीचा मुद्दा आहे तो मला आवडला, तो असा की एकीकडे ते महायुतीवर टीका करतात पण नेत्यांशी व्यक्तिगत संबंध चांगले आहेत का, तर नेत्यांशी व्यक्तिगत संबंध चांगले ठेवत असताना त्यांच्या एक दोन ज्या जागा आहेत त्या जागांविषयी त्यांना आशा आहे की उद्या जर काही झालं तरी Bachchu Kadu स्वतः आणि त्यांचा निवडून येणारा एखादा दुसरा जो कोणी सदस्य असेल तो आपल्याला हवा आहे. शिवाय ते जर त्यांची उपद्रव मूल्य म्हणतो आपण त्याला, उपद्रव मूल्यच असतं ते, मतं घेऊन जर इतरांची ताकद कमी करू शकत असतील तर तेही महायुतीला हवं आहे. त्यामुळं व्यक्तिशः बच्चू कडूंना दुखवायचं नाही, त्यांना राज्यमंत्रीपदाचा दर्जा द्यायचा, ते ज्या क्षेत्रात काम करतात त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा आस्थापना, त्याचं कार्यालय बनवायचं. आपण महायुतीतला घटक पक्ष म्हणून स्थान देताना पुरेशा जागा देण्याविषयी मात्र टाळाटाळ करायची, म्हणून हा संघर्ष आपल्याला दिसतो.
संभाजीराजेंचं नेतृत्व त्याकडे तुम्ही कसं पाहता? कारण तेही खूप दुखावलेले नेते, फडणवीस, देवेंद्र फडणवीस आणि Sambhaji Raje यांचा राज्यसभेच्या त्या उमेदवारीवरूनच जी त्या दोघांमध्ये जी काही कटुता आली आहे आणि त्यानुसार त्यांच्या वक्तव्यामध्ये आपल्याला त्याचं प्रतिबिंब पाहायला मिळतं. सातत्यानं त्यांची राजकीय धडपड सुरू आहे की कुठेतरी आपल्याला पॉलिटिकल स्पेस मिळावी, पण स्वराज्य संघटने त्याचे दौऱ्यामध्ये सुरू झाले, थांबले, पण ते मराठा आरक्षणावरून कधी ना कधी आपल्याला चर्चेत दिसतात. या तिसऱ्या आघाडीमध्ये हे नेतृत्व कुठे कुठे त्या तिसऱ्या आघाडीला फायदा करून देऊ शकतं?
Sambhaji Raje जेव्हा पहिल्यांदा राष्ट्रपतीच्या कोट्यातनं राज्यसभेवर गेले त्याच्या आधी ते संभाजी ब्रिगेडला खूप पूरक भूमिका घेत होते. त्यावेळी मराठा आंदोलन खूप तीव्रतेने वाढत होतं Maharashtra मध्ये आणि ते भाजपासाठी धोक्याची घंटा होती, कारण भाजपला धार्जिणे अशी ती संघटना नाही आहे. वैचारिक मतभेद आहेत, त्यांना भाजपाविषयी काही आक्षेप आहेत, भाजपला त्यांच्याविषयी काही आक्षेप आहेत. त्यावेळी भाजपने मोठ्या चतुराईने संभाजीराजेंना या संघटनेपासून दूर करण्यासाठी राष्ट्रपतींचे नॉमिनी म्हणून राज्यसभेवर पाठवलं. त्यामुळे संघटनेमध्ये हलकल्लोळ माजला. छत्रपती Sambhaji Raje दूर गेले, 6 वर्ष राज्यसभेवर त्यांनी काढली. तिथून परत आल्यानंतर मात्र भाजपकडे त्यांना देण्यासाठी काही नव्हतं, म्हणून भाजपने आपले हात वर केले. मी थोडक्यात हिस्ट्री का सांगतोय की आज जी वाटचाल असते ना त्याच्यामागे काही मागोवा घ्यायचा असतो.
बरोबर आहे, काही कारण.
मग संभाजीराजेंना कुठे ॲडजस्ट करायचं, तर संभाजीराजेंना बहुधा त्यावेळी अशी सूचना देण्यात आली की तुम्ही उद्धव ठाकरेंकडे जा. अर्थात उद्धव ठाकरे हे स्वतःचा पक्ष स्वतःच्या पद्धतीने चालवतात, त्यामुळे Sambhaji Raje जे राष्ट्रपतीच्या कोट्यातनं भाजपच्या समर्थनावर गेले होते राज्यसभेवर, त्यांना उद्धव ठाकरेंनी सांभाळून घेणं हे काय अपेक्षित नव्हतं. परंतु वातावरण चतुराईने राजकीय असं फिरवलं गेलं त्यावेळी की जणू काही महाविकास आघाडीची ती जबाबदारी आहे अशा पद्धतीने संभाजीराजेंना पुढे केलं गेलं. आणि उद्धव ठाकरेंनी जेव्हा त्यांना काही अटी घातल्या की तुम्ही आमचे उमेदवार म्हणून लढत असाल तर मी तुम्हाला पाठिंबा द्यायला तयार आहे, ते अर्थातच त्यांना मान्य होणारं नव्हतं. संभाजीराजेंना स्वतःची ओळख तयार करायची आहे, पण ते त्यांची ओळख तयार करत असताना जी ताकद त्यांची पूर्वी होती 2017च्या आधीची, ती ताकद आत्ता तितकीशी राहिली नाही. त्यावेळी ते गड किल्ल्यांच्या संरक्षणासाठी सतत आग्रही होते, त्यांना खूप पाठबळ होतं तरुणांचं. आज मात्र ते धडपड करू इच्छित आहेत Maharashtra मध्ये तिसऱ्या आघाडीमध्ये येऊन स्वतःचं स्थान बळकट करण्याची. त्यावेळी त्यांना आत्ताचं जे राजकीय चित्र आहे त्यात कितपत यश मिळेल याविषयी मला शंका वाटते.
आता आपण Raju Shetti यांच्याकडे वळू. तुर्तास तरी आपल्याला तीनच नेते तिसऱ्या आघाडीमध्ये पाहायला मिळतात. Raju Shetti यांचं राजकारण सुद्धा गेल्या काही वर्षातलं आपण पाहिलं तर खूप डळमळीत आणि ते स्वतःही अस्वस्थ आहे. रविकांत तुपकर यांच्यासारखे नेते होते, पण ते त्यांना सांभाळता आले नाही. काही चुका यांच्या असतील, काही त्यांच्या असतील, पण त्यांना आपल्यापेक्षा कुठलंही नेतृत्व वरचढ होऊ द्यायचं नाही.
खरं आहे.
असा एक आक्रमक शेतकरी नेता त्यांना त्यांच्या पक्षात लाभला तो रविकांत तुपकर यांच्यामुळे. आणि शिवाय देवेंद्र भुयार हे त्यांचे आमदार होते, पण ते नंतर लगेचच अजित पवारांच्या अडचणीला लागले. सो Raju Shetti यांची पश्चिम Maharashtra तली, खास करून सांगली जिल्ह्यातली ताकद, कोल्हापूर जिल्ह्यातली ताकद ही किती आहे, त्याचा किती फायदा होईल?
Raju शेट्टींनी झंझावात निर्माण केला होता, यात काही शंका नाही. लोकांना त्यांची भूमिका खूप आवडली. पश्चिम Maharashtra मध्ये, विशेषतः दक्षिण Maharashtra मध्ये त्यांना प्रचंड पाठिंबा मिळाला. त्यांचं ऊस दराचं आंदोलन असो, दूध दराचं आंदोलन असो, याला लोकांनी खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. परंतु आंदोलन जाहीर करणाऱ्या नेत्यांनी एक भान राखलं पाहिजे की ते आंदोलन कधी मागं घेतलं पाहिजे आणि कुठल्या परिस्थितीत मागं घेतलं पाहिजे. कारण एकदा का बेभान असं ते आंदोलन झालं की मग त्याला दिशा राहत नाही आणि त्याच्यावरचं पूर्ण नियंत्रण निघून जातं नेत्याचं. Raju शेट्टींच्या बाबतीत दोन गोष्टी घडल्या. एक, त्यांची आंदोलनं नंतर नंतर ही शेतकऱ्यांचं नुकसान करणारी ठरतायत की काय, अशी एक चर्चा सुरू झाली. दुसरी गोष्ट, जे सहकारी त्यांनी विश्वासाने मोठे केले ते सहकारी नंतर एक एक करून सोडून गेले. अर्थात त्यांचा असा आक्षेप असू शकतो की त्यांना प्रलोभनं दाखवली गेली, त्यांना आमिष दाखवलं गेलं, कुणाला मंत्रीपद, कुणाला अमुक तमुक. एक आहे, एकदा तुम्ही संघटना चालवता किंवा पक्ष चालवताना हे सगळे बॅलन्स तुम्हाला व्यक्तिशः जमले पाहिजेत. आज सदाभाऊ खोत त्यांच्यासोबत नाहीत, त्यांचं त्यांचं प्रचंड वितुष्ट आलं. रवी तुपकर हा त्यांचा खंदा सहकारी होता, आज तो त्यांच्यासोबत राहिला नाही. त्याचेही त्यांना माहिती आहेत कारणं काय आहेत, विदर्भातल्या जनतेलाही बुलढाणा जिल्ह्यातला विशेषतः माहिती आहेत की ते का राहिले नाहीत. ही अडचण निर्माण झालेली असताना आता Raju Shetti यांची एकट्याची ताकद प्रचंड मर्यादित झालेली आहे आणि गेल्या दोन लोकसभा मतदारसंघ निवडणुकांमध्ये ते दिसून आलेलं आहे की Raju Shetti आता पूर्वीच्या ताकदीने लढू शकत नाहीत. अर्थात त्यांचं काही मानणारा मतदार आहे, पण तो मतदार त्या जागेचं भवितव्य बदलणारा ठरेल का, हा मोठा प्रश्न आहे. आणि त्या मतदाराला जर दुसरा पर्याय अधिक आकर्षक वाटत असेल तर तो Raju शेट्टींच्या संघटनेच्या मागे उभा राहणार नाही. ही वस्तुस्थिती आहे.
मग आता आपण पाहिलं या तीन नेत्यांमधनं Bachchu Kadu यांचं नेतृत्व हे वरचढ दिसतं, कारण आपण कुठेही जा, संभाजीनगरमधला त्यांचा मोर्चा हा काही मागण्यांसाठी त्यांनी काढला होता.
हो,
कुठेही जा, एक साधारणतः 100 माणसं Bachchu Kadu यांच्या आजूबाजूला आपल्याला जमताना दिसतात, गोळा होतात आणि त्यांना बच्चू कडूंच्या नेतृत्वाबाबत काही ना काही अपेक्षा आहेत.
अगदी.
खास करून दिव्यांगाच्या बाबतीत त्यांनी काम केलं. मधल्या काळात मला असं वाटतं रविकिरण की शेतकऱ्यांच्या संदर्भात आवाज उठवणारा एक महत्वाचा नेता उदयास येत होता. दिव्यांगाच्या बाबतीत Maharashtra मध्ये फारसं कोणी काही राजकीय नेतृत्व पुढे आलं होतं असं दिसलं नाही आणि म्हणून दिव्यांगांच्या पलीकडे सुद्धा सामान्य माणसांमध्ये सुद्धा त्यांच्याबद्दल एक सहानुभूती, आपुलकी निर्माण झाली की असं एक Maharashtra त नेतृत्व आहे जे उच्चरवानं दिव्यांगाच्या प्रश्नाबाबत बोलतं, आक्रमकपणे कधी काही मांडणी करतं. मग असं सगळं असताना Bachchu Kadu यांना अगदी वेगळी चूल मांडावीशी का वाटते? पक्ष विस्तारासाठी की मधली जी काही महायुतीमध्ये सहभागी झाल्यानंतर त्यांची जी स्पेस गेली होती आणि लाटी महायुतीच्या विरोधात होती, म्हणून त्यांना आपलं एक नवं स्थान निर्माण करायचं आहे का असं वाटतं?
त्यांना निश्चित स्वतःचं स्थान निर्माण करायचंय असं दिसतंय, कारण Bachchu Kadu बऱ्यापैकी जमिनीवर चालणारे नेते आहेत. ते हुरळून जात नाहीत किंवा त्यांनी अजून तरी स्वतःचा पाठीराखा गमावण्या इतपत टोकाच्या भूमिका घेतलेल्या नाहीत. अर्थात त्यांची काही आंदोलनं लोकांना खटकली, त्यातल्या त्यात सत्तेतल्या लोकांना तर खूपच खटकली. म्हणजे मंत्रालयात त्यांनी काही आंदोलनं केली होती, त्याचा लोकांना राग आला. सामाजिक न्याय विभागाच्या सचिवाच्या समोर, दालनासमोर ते धरणं, काही वेळेला हात उगारण्यासारखे प्रसंग घडले अधिकाऱ्यांवर. ते एका विशिष्ट वर्गाला ते आकर्षक वाटलं असेल, पण लॉंग टर्मचा विचार केला दूरवरचा, तर अशी आंदोलनं एका मर्यादेत यशस्वी ठरतात. आज बच्चू कडूंकडे करिश्मा आहे, युवकांना ते आकर्षित करू शकतात, परंतु महायुतीपासून किती दूर जाऊन ते सगळं वाढवायचं स्वतःचं क्षेत्र, याविषयीचा निर्णय त्यांनी अजून घेतलेला नाही. त्यामुळं लोक त्यांच्याकडे पाहताना महायुतीच्या चष्म्यातून जर पाहत असतील आणि आत्ताची राजकीय स्पेस महायुतीची किती आहे आणि महाविकास आघाडीची किती आहे एवढाच विचार होणार असेल तर मग बच्चू कडूंनी आत्ताच निर्णय स्वतःचा घेतला पाहिजे.
पण असं दिसतं की आगामी काळामध्ये वेगवेगळी राजकीय समीकरणं सुद्धा दिसतात आपल्याला.
हो,
महायुतीमध्ये काही तिन्ही पक्षांच्या नेत्यांचं आपसात खूपच चांगला संवाद आहे असं नव्हे, आता त्यांना ते महायुती म्हणून पुढे जायचं आहे, पण अशात प्रत्येक पक्ष एका वेगळ्या पक्षाला पूरक ठरेल अशी काही भूमिका घेत असतो किंवा तो नेता सुद्धा त्या नेत्याला पूरक ठरेल, त्या पक्षाला पूरक ठरेल अशी काही भूमिका घेताना आपल्याला राजकारणात दिसतं. तर अशा वेळी Bachchu Kadu हे कुणासाठी पूरक ठरतात महायुतीमध्ये? एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस की अजित पवार?
त्यांचं अमरावतीचं राजकारण महत्वाचं आहे, कारण ते स्वतःच्या मतदारसंघातून निवडून येणं, त्या जिल्ह्यात आपला पाया भक्कम करणं, मगच Maharashtra चं राजकारण करता येईल ह्याचं त्यांना भान आहे. हे पाहता भाजपशी त्यांचं तितकंसं सूत जुळणार नाही. राहिले दोन पक्ष महायुतीतले, एक अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि दुसरा आहे एकनाथ शिंदेची शिवसेना. यापैकी निवड करायची झाल्यास मला असं वाटतं सद्यस्थितीमध्ये ते एकनाथ शिंदेच्या सोबत राहण्याचा प्रयत्न करतील.
बरं, आता महाविकास आघाडीला याचा धक्का बसेल, जी काही तुम्ही सांगितले की इतकी क्षमता साधारणतः तिन्ही नेत्यांची आहे किंवा त्यांच्या नेतृत्वाला सुद्धा काही मर्यादा आहे, असं सगळं असताना आज राज्यातलं जे काही वातावरण दिसतं किंवा आगामी काळात प्रचाराच्या वेळी आपल्याला दिसेल त्यावेळी महाविकास आघाडीला त्याचा धक्का कितपत बसू शकेल?
म्हणजे बच्चू कडूंच्या तिन्ही
म्हणजे या तिन्ही नेत्यांचा, या फ्रंटचा, अर्थात त्यांच्या जागा वाटपावरती काही अंतिम काही त्यांचा फॉर्म्युला निश्चित झालेला नाही.
नाही, महाविकास आघाडीला कसं आहे, मी आधी म्हणाल्या नुसार, म्हणजे पहिल्यांदाच मी म्हणालो होतो की त्याचे त्याचे पॉकेट्स असतात, आपापले प्रभाव क्षेत्र असतात. तिसऱ्या आघाडीचा विचार जर केला तर संभाजीराजे छत्रपतींना मानणारा युवा मतदार पश्चिम Maharashtra त बऱ्यापैकी आहे, बच्चू कडूंना मानणारा मतदार मराठवाडा आणि विदर्भात बऱ्यापैकी आहे. तर इथे ज्यावेळी महायुती विरुद्ध अशी लढत होईल Mahavikas Aghadi, तर महायुतीमधल्या इतर घटक पक्षांचा विचार करून बच्चू कडूंचा मतदार त्यांना मतदान करेल का, याविषयी मला शंका वाटते. पण जेव्हा बच्चू कडू स्वतः उभे असतील, बच्चू कडूंचा राईट हँड, त्यांचा जवळचा पाठीराखा कोणी प्रहार जनशक्ती पार्टीतर्फे किंवा बच्चू कडूंनी सांगितलं की हा माझा उमेदवार म्हणून उभा असेल, त्यावेळी निश्चित फरक पडेल, एवढं मी सांगतो. तसा फरक दुसऱ्यांना पडणार नाही.
बर, प्रकाश आंबेडकरांनी वेगळी चूल मांडल्याचं दिसतंय. त्यांचं म्हणणं आहे की जरांगेंचे जे काही समर्थक असतील तिसऱ्या आघाडीतले, मी त्यांच्यासोबत जाणार नाही. पण प्रकाश आंबेडकरांची साधारणतः जी काही भूमिका आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळाली ती कुणाला पूरक ठरते हे लोकांनी मतदानातून दाखवून दिलेलं आहे. विधानसभेत ते सुद्धा वेगवेगळ्या आघाड्यांना, समाजवादी पक्षांना, शेतकऱ्यांना, बहुजन संघटनांना सोबत घेऊन आता निवडणुकीच्या मैदानात उतरत आहेत. त्यांचं काय साधारणतः राजकीय गणित असू शकेल?
प्रकाश आंबेडकरांना मानणारा Maharashtra मध्ये मतदार आहेच. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या एका उत्तुंग व्यक्तिमत्वाचं त्यांना वरदान आहे, म्हणजे त्या घरातलेच आहेत ते. पण आपण जेव्हा प्रत्यक्षात राजकारणाचा विचार करतो तेव्हा आंबेडकरांची राजकीय गणितं सुद्धा बऱ्याचदा चुकलेली आहेत. आज दशरथ भांडे कुठे आहेत? मखराम पवारांच्या सोबत घेऊन त्यांनी जे Maharashtra मध्ये एकेकाळी प्रचंड खळबळ उडवून दिली होती बहुजन भारिप बहुजन महासंघाची, आज मखराम पवारांसारखा नेता त्यांच्यासोबत किती काळ राहिला?
अकोला जिल्ह्यातील.
त्यांची भांडणं होत गेली त्यांच्याशी, त्यामुळे मखराम पवार हळूहळू काँग्रेसकडे झुकत गेले. दशरथ भांडे विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना त्यांना सोडून गेले. एक एक आमदार असा त्यांना सोडून गेला. मी ते मघाशी म्हणालो तसं प्रत्येक नेत्याला आपली चळवळ, आपला जो पक्ष आहे तो कुठपर्यंत ताणायचा, कुठपर्यंत कसा न्यायचा त्याचं अचूक भान असलं पाहिजे. अनेकदा व्यक्तिकेंद्रित राजकारण झालं की मग तो पाठीराखा वर्ग निघून जातो आणि सोबतचे सहकारी पण निघून जातात आणि राहिले ते मावळे गेले ते कावळे असं म्हणून चालत नाही. पक्षाची ताकद त्यांच्या मर्यादित असते. prakash ambedkar नांदेडला उभे राहिले तर यश मिळत नाही, पण अकोल्याला उभे राहिले तर यश मिळालेलं आहे त्यांना. हा सुद्धा एक फरक लक्षात घेण्यासारखा आहे.
बरोबर.
तर त्याचा विचार करून जर प्रकाश आंबेडकरांनी नीट बांधणी केली असती तर निश्चित त्यांना फायदा झाला असता. आजच्या परिस्थितीमध्ये मला व्यक्तिशः शंका आहे की ती ताकद कितपत दाखवू शकतील prakash ambedkar.
खूप धन्यवाद रविकिरण तुमचे. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही जर Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे पुन्हा एकदा खूप खूप आभार.